मराठी कथालेखन. कथेचे शीर्षक आहे आरोग्याचे धनी व्हा. धनीराम शेठ हे तोंडात चांदीचा चमचा घेऊनच जन्माला आले होते. पुढच्या सात पिढ्यांना पुरेल एवढी संपत्ती त्यांच्याकडे होती. त्यामुळे चांगले चुंगले खाणे व मनसोक्त लोळणे असे त्यांचे सुखी जीवन होते. तरीही धनीराम शेठ आनंदी नव्हते. सदैव त्यांना अस्वस्थ वाटत असे. त्यांची प्रकृती ठीक राहत नसे. त्यांना अनेक विकार जडले होते आणि त्यामुळे सर्व सुखे समोर उभी असतानाही त्यांना जीवन नकोसे झाले होते. एके दिवशी धनीराम शेठ आपल्या खास बग्गीतून बाहेर पडले. मनाला विरंगुळा म्हणून ते गावाबाहेर फिरण्यासाठी निघाले होते. स्वतःच्या मालकीच्या गर्द राईतून ते हिंडले. विविध रंगाची, विविध आकारांची गुलाब पुष्पे त्यांनी निरखली. स्वतःच्या बागेतील सुमधुर फळांचा आस्वाद घेतला. तरी पण त्यांची अस्वस्थता कमी झाली नाही. त्यांनी बग्गी घराकडे घेण्याचा आदेश बग्गी चालकास दिला. उन्हाची वेळ होती. धनीराम शेठ घराकडे परतत असताना वाटेत त्यांच्या एका बंगल्याचे काम चालू होते, म्हणून ते तेथे थांबले. तेथेच बांधावर एक कामगार झोपला होता. त्याच्या अंगाखाली गादी नव्हती वा अंगावर पांघरूण नव्हते. खाली दगड, वर आकाश हेच त्याचे अंथरूण व पांघरूण होते. त्याने तोंडावर एक फडके पांघरले होते आणि तो गाढ झोपला होता. त्याचे शरीर उन्हाने रापले होते, पण ते पिळदार शरीर होते. क्षणभर धनीराम शेठना त्या कामगाराचा हेवा वाटला. तेवढ्यात तो कामगार जागा झाला. धनीरामांनी त्याला आपल्या जवळ बोलावले आणि त्याच्या सुदृढ प्रकृतीचे रहस्य विचारले. तो कामगार म्हणाला, शेठजी, मर्यादित आहार आणि भरपूर मेहनत हेच माझ्या ठणठणीत प्रकृतीचे रहस्य आहे.
भरपूर काम करा, मर्यादित आहार घ्या आणि आरोग्याचे धनी व्हा, असा संदेश धनीराम शेठना त्या कामगाराच्या उद्गारातून मिळाला.